गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्ती जवळ, सोलापूर.
जय गोमाता. रात्री दोनच्या सुमारास रामवाडी इथून मला एक अज्ञात व्यक्तीचं फोन आलं. रामवाडीत अल्ताफ कुरेशी यांच्या घरी चार गायी सापडल्या आहे आणि त्यात एकशे बाराला कॉल करून पोलिसांनाही आम्ही बोलून घेतलो आणि पोलीस प्रशासनाचंही इथं सहकार्य मिळालं आहे. आज या भागातनं असं गाय तस्करी होत आहे हे अद्याप आम्ही सहन करणार नाही. आज आम्ही याबाबत प्रशासनाला न्याय मागणार आहे. जेही तस्करी करतात त्यांच्यावर कडक कारवाई करून तडीपार त्यांना करण्यात यावं हे मी प्रशासनाला निवेदन व्यक्त करतो.
जय श्रीराम. आज सोलापुरात रामवाडी येथे अल्ताफ कुरेशीनं आपल्या घरामध्ये चार गाया कत्तलीसाठी आणून ठेवल्या होत्या. पोलिसाच्या मदतीने सर्व गोरक्षकांनी ओमसाई प्रतिष्ठानचे आपले शिवराजदादा गायकवाड, अखिल भारत कृषी गोसेवा संघाचे व हिंदू संघटनांनी मिळून ती कारवाई केली आहे आणि चार गाईला कत्तलीपासून जीवदान दिले. आज कायदा असून सुद्धा हे लोक ऐकायची मनस्थिती नाही आहे.
आज कुठल्याही परिस्थितीत कुठून लपून छपून किंवा चोरी करून या चारही देशी गाया, अ, देशी गाय सगळ्या, हे सगळ्या कत्तलीसाठी आणून ठेवल्यात आणि आज अ, यांना जीवदान मिळालेलं आहे आणि मी सर्व गोरक्षका गोरक्षकाचे व पोलिसाचे अभिनंदन करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.